या रील स्टोरीतून भक्ती, आवड आणि कला यांचा त्रिवेणी संगम बघायला मिळतो. पवन हा कलाकार खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आहे. गणपती बाप्पांची सजावट करायला त्याला खूप आवड आहे आणि प्रत्येक वर्षी तो अतिशय सुंदर, विलक्षणीय, अद्भुत अशी सजावट करून सर्वांच्या मनात आनंद आणि उत्साह निर्माण करतो. परंतु यावर्षी तो कॅन्सरसारख्या एका मोठ्या आजाराशी झुंज देत आहे. असं असताना त्याला शारीरिक वेदना होत असतात आणि तरी देखील गणपती बाप्पांच्या श्रद्धेमुळे, भक्तीमुळे यावर्षी पुरातन मंदिराचा सुंदर देखावा त्याने साकार केला आहे. पवन, तू हे दाखवून दिलंस की कधीकधी शरीराच्या ताकदीपेक्षा मनाची ताकद ही मोठी असते. यातून तुम्हीच ठरवा की देवाने आपल्याला एवढं सुंदर आयुष्य दिलं आहे, ते आपण ज्या गोष्टी आपल्याकडे नाहीत किंवा सोडून गेले आहेत त्याबद्दल रडत राहायचं की ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्याची ताकद बनून लढत राहायचं. पवन, असाच येणाऱ्या संकटावर मात करत राहा. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने तू लवकर बरा होशील आणि तुझ्या स्वप्नांना पूर्णत्वास नेशील.